जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे रेवा फाउंडेशनतर्फे चार ऑगस्ट रोजी विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. नंदुरबार जिल्ह्यातील वाढत्या आरोग्य समस्या, या समस्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना व्हावी, असा मानस असून आरोग्य शिबिराच्या रूपाने सामाजिक सेवेचा वारसा जपण्यासाठी चार ऑगस्टपासून जिल्ह्यातील आरोग्य तपासणी शिबिराचा शुभारंभ करण्यात येत असल्याची माहिती रेवा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर समिधा नटावदकर यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. चार ऑगस्ट रोजी नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालय येथे आयोजित आरोग्य तपासणी शिबिरासंदर्भात माहिती देण्यासाठी श्रीद्वारकाधीश संस्थानच्या संत सभागृहात शनिवारी पत्रकार परिषद घेण्यात आली. चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कन्यादान मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिरात नंदुरबार जिल्ह्यात सिकलसेल, ॲनिमिया, कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू तसेच किशोरवयीन मुलांमध्ये आत्महत्येचे वाढते प्रमाण, आरोग्यविषयक अनास्था, अंधश्रद्धा, कमी वयात होणारी लग्ने अशा अनेक समस्या नंदुरबार जिल्ह्यात आहेत. या समस्यांवर ठोस उपाय शोधण्यासाठी खूप कमी उपाययोजना झाल्या आहेत. या सर्व गरजू रुग्णांसाठी रेवा फाउंडेशन लवकरच रेवा हेल्थ कार्ड आणणार आहे. या हेल्थ कार्डच्या माध्यमातून गरजू रुग्णांशी रेवा फाउंडेशनचा थेट संपर्क राहील. रेवा फाउंडेशनच्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक गावात जाऊन आरोग्य शिबिर राबविणार आहे. या टीममध्ये सर्व क्षेत्रातले डॉक्टर आहेत. रुग्णांच्या समस्या लक्षात घेऊन त्यावर पुढील उपाययोजना सुद्धा करण्यात येणार आहेत. फिरता दवाखाना, रुग्णवाहिका असे उपक्रमही रेवा फाउंडेशन मार्फत लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहेत. पत्रकार परिषदेचे प्रास्ताविक प्रशांत पवार यांनी केले, तर सूत्रसंचालन सुलभा महिरे यांनी केले. चार ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत अखंडपणे आरोग्य तपासणी शिबिर होईल. या विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचा शहर व जिल्ह्यातील गरजू नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन रेवा फाउंडेशनतर्फे करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, आम्ही रेवा फाउंडेशन नंदुरबारतर्फे उद्या चार ऑगस्ट रोजी अकरा वाजता कन्यादान मंगल कार्यालय येथे जिल्हास्तरीय आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन आयोजित केलेले आहे. या उद्घाटन सोहळ्यात आम्ही काही जे आरोग्य क्षेत्रातील ज्या घडामोडी आहेत, ज्या जी खंत मला जाणवली, जसं सिकल सेल ॲनेमिया असेल, बाल मृत्यू असेल, माता मृत्यू, कुपोषण तसेच किशोरवयीन मुलांमधील वाढते आत्महत्येचे प्रमाण लक्षात घेऊन मानसिक आरोग्य जागरूकता देखील आम्ही या शिबिराद्वारे करणार आहोत. तसेच आमच्या शिबिराचा उद्दिष्ट हाच असेल की जे खेडोपाडी, आदिवासी खेड्यापाड्यात जिथे आजही आरोग्यविषयक अंधश्रद्धा लोकांच्या मनामध्ये खूप रुजलेली आहे. आजही जेव्हा मुलं आजारी पडतात तेव्हा ते एखाद्या डॉक्टरकडे घेऊन न जाता एका बाबाकडे घेऊन जाणं ते लोक प्रेफर करत असतात. आणि हा जो त्यांचा गैरसमज आहे हा मला मागच्या दीड ते दोन वर्षात माझ्या लक्षात आला आणि मला वाटलं की मी एक डॉक्टर आहे आणि माझं एक क्षेत्र आहे आणि या क्षेत्रात आपल्या समाजात एवढा अभाव आहे, हे जेव्हा मला लक्षात आलं तेव्हा आम्ही हे जे आरोग्य शिबिर आहे याचं फक्त आपण एका आपल्या नंदुरबार पुरता मर्यादित न ठेवता पूर्ण आपला जिल्हा, नंदुरबार जिल्हा जो आहे तो कव्हर करायचा आमचा संकल्प आहे. आणि उद्या उद्घाटन झाल्यानंतर आम्ही दर आठवड्यात जेवढे जास्तीत जास्त शिबिर घेता येतील ते खेडोपाडी आमची रेवा फाउंडेशनची डॉक्टर्सची एक टीम तयार केलेली आहे. ती टीम, त्या टीममध्ये सर्व प्रकारचे डॉक्टर्स आहेत, जसे बालरोग तज्ज्ञ आहे, ऑर्थोपेडिशियन्स आहेत, डेंटिस्ट आहेत, तसेच सर्जन देखील आहेत आणि सायकॅट्रिस्ट देखील आम्ही त्याच्यात घेतलेले आहेत, जेणेकरून फक्त शारीरिक आरोग्य जागरूकता न करता मानसिक आरोग्य जागरूकता ही काळाची गरज आहे. आणि हा जो हा जो प्रकार आहे मानसिक आरोग्याचा अभाव जो आहे तो आपल्या क्षेत्रात फार कमी होता आधी. आता आपल्या समाजातील जी लहान लहान मुलं आहेत ते देखील डिप्रेशन सारख्या रोगाचा शिकार होत आहेत आणि त्यांचा जो गैरसमज आहे, त्यांची जी खदखद आहे ती कुठेतरी बाहेर निघून यायला पाहिजे. म्हणून आम्ही जे आहे हे शिबिराचे आयोजन केलेले आहे आणि ते प्रत्येक खेड्यात आम्ही घेणार आहोत. तसेच या शिबिरादरम्यान आम्ही रेवा हेल्थ कार्ड म्हणून एक आमचे कार्ड लॉन्च करत आहोत की जेणेकरून जे गरजू लोक असतील, जे खरंच ज्या लोकांना खरंच समज समस्या आहेत आरोग्याच्या आणि ते पैशांअभावी जे आहेत आपल्या समस्या दूर करू शकत नाही, आरो आरोग्याची सेवा उपलब्ध करून करता येत नाही त्यांना आणि म्हणून ते बाबांच्या बळी पडतात, जसे अंधश्रद्धेच्या बळी पडतात. तर अशा गरजू लोकांना आम्ही रेवा हेल्थ कार्ड हे देणार आहोत आणि जेणेकरून अशा लोकांशी आम्ही नेहमी संपर्कात राहू आणि ते देखील आमच्या संपर्कात राहतील आणि त्यांना त्यांच्यापर्यंत आम्ही सेवा पोहोचवू शकू असा आमचा मानस आहे आणि त्याच दृष्टिकोनातनं या शिबिराचे आयोजन केलेले आहे. फर्स्ट स्टेप जी असणार आहे ती स्क्रीनिंग असेल. स्क्रीनिंग म्हणजे काय, एक इन जनरल चेकिंग असणार आहे की याला कोणत्या प्रकारचा आजार आहे, की जसं की दातांचा आजार आहे, की एखाद्याला सर्जरीची गरज असते, कोणाला हृदयरोग असतो, तर हे सगळं आम्ही पहिल्या टप्प्यात आम्ही स्क्रीनिंग करणार आहोत आणि त्यावरती आम्ही सुपर जे स्पेशालिटी असते त्या त्या स्पेशालिटीपर्यंत स्पेशालिटीपर्यंत तो पेशंट पोहोचवण्याचा, त्याला योग्य दिशा दाखवण्याचं काम आम्ही करणार आहोत की त्याला योग्य मार्गदर्शन मिळायला पाहिजे की हा हा त्याला रोग आहे आणि पुढे त्याने काय करायला हवं.
ते सगळं लक्षात घेऊन आम्ही पुढील उपचार त्याला देणार आहोत. फ्री ऑफ कॉस्ट असणार, पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट असणार आहेत. हे जे शिबिर आहे ते पूर्णपणे मोफत असणार आहे. जसं उद्या आम्ही उद्घाटन करणार आहोत आणि उद्यापासूनच आमच्या ज्या शिबिराची सुरुवात आहे ती उद्यापासूनच होईल आणि पूर्ण वर्षभर एक मानस आहे की पूर्ण वर्षभरात जास्तीत जास्त आम्हाला गावं कव्हर करायची आहेत, ती जेवढी मॅक्झिमम होतील तेवढा आमचा प्रयत्न असणार आहे. सध्या तरी आम्ही जे नंदुरबार जिल्ह्यातील जे स्पेशालिस्ट आहेत त्यांचा आम्ही सहभाग घेतलेला आहे. पण जेव्हा आम्हाला सुपर स्पेशालिटीची गरज पडेल, जेव्हा काही ऑपरेशन्स आपल्याकडे इथे होत नाही नंदुरबार जिल्ह्यात, काही आपल्याला जे असतात सुरतला पाठवावे लागतात, काही लोकांना आपल्याला मुंबईला पाठवावं लागतं, तर तसं नियोजन आम्ही पुढे करणार आहोत आणि तसं त्या दिशेने आमची वाटचाल आहे. रेवा फाउंडेशन नंदुरबारतर्फे उद्या चार ऑगस्ट रोजी कन्यादान मंगल कार्यालय येथे जिल्हास्तरीय आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन सोहळा आम्ही आयोजित केला आहे. या आरोग्य शिबिरात आम्ही सर्व ब्रांचेसचे डॉक्टर्सला इन्क्लूड केलेले आहे, जसं की डेंटिस्ट असणार आहेत, बालरोग तज्ज्ञ असतील, सर्जन्स असतील, ऑर्थोपेडिशियन्स असणार आहेत, तसेच I checkup देखील तिथे असणार आहे आणि रो रक्तदान शिबिराचं देखील आम्ही आयोजन केलेलं आहे. हे हे जे शिबिर आहे हे आम्ही फक्त एका दिवसापुरतं मर्यादित ठेवलेले नाही आहे, तर हे जे शिबिर आहे ते नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक खेड्यात, प्रत्येक पाड्यात जाऊन आम्ही हे, हे शिबिर घेणार आहोत आणि आमची जी आहे स्पेसिफिक डॉक्टरची टीम आहे ती टीम प्रत्येक खेड्यात जाऊन रुग्णांचे स्क्रीनिंग करणार आहेत. तसेच फक्त शारीरिक स्क्रीनिंगवरती आम्ही भर न देता मानसिक स्क्रीनिंग देखील करणार आहोत. सायकॅट्रिस्ट देखील आमच्या टीममध्ये आहेत आणि जे आपल्या भागातील किशोरवयीन मुलांमध्ये आत्महत्येचे प्रमाण वाढतंय हे लक्षात घेऊनच आम्ही मानसिक आरोग्य आरोग्य जागरूकता करणार आहोत. आणि फक्त स्क्रीनिंग न करता काही भागात आपल्या ज्या आदिवासी भागात जे आहे ते काउन्सिलर्सची खूप गरज आहे. समाजाचं प्रबोधन करणं खूप गरजेचं झालं आहे. अंधश्रद्धेचे प्रमाण आपल्या भागात अजून अजूनही आपल्या भागात खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन देखील, आरोग्यविषयक जी अंधश्रद्धा निर्मूलन आहे ते करणार आहोत आणि हाच आमचा मानस आहे.